श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अरे चना गाणं म्हणून हौसानं गुरु केला, हौसानं गुरु केला. लोक म्हणून पहा, चना गाणं म्हणून हौसानं गुरु केला, हौसानं गुरु केला. अरे कळना शेंडाने मुडूक भरमसाठ खर्च वाया गेला. या ठिकाणी शाहीर राजू मंडलिक आपण या कार्यक्रमाला भेट दिली, त्यांच्याकडून शंभर रुपये आले, धन्यवाद. पण आता ऐका, चुली भावताना गाणं म्हणतो, चुली भावताना गाणं म्हणतो, ए चुली भावताना गाणं म्हणतो, जणू दारू प्याला, अरे जणू दारू प्याला. आणि याची बायको बोट मोडी ती मित्र रडतोय मेला. आणि याची बायको बोट मोडी तिने मित्र रडतोय मेला. बायको म्हणते, एवढे मोठे तुम्ही शाहीर महाराष्ट्रात गाजलेले, जरा कपडे तरी चांगले घालावं. अरे ज्याला कपडे घालायची अक्कल नाही, ज्याला कपडे घालायची अक्कल नाही त्यांनी शास्त्राबद्दल बोलू नये. बरं का बहीण, ज्याला कपडे घालायची अक्कल नाही त्यांनी मुद्द्याचं काय बोलू नाही. शाहिरी बाणा कसा असावं म्हणून बायको म्हणते जरा कपडे चांगले घाला. आज महाराष्ट्रामध्ये बेल्याचा फड प्रत्येक मंगळवारी मोठमोठ्याने कार्यक्रम कलगीतुऱ्याचे असतात, कपडे चांगले घालून जा. सर तुम्ही दिसता. शिवाजीराव कवडे खूप खूप एवढा अभ्यास आहे त्यांचा शास्त्राबाबतीत बरं का. मी त्यांना धन्यवाद देतो, अभिनंदन देतो त्यांनी या कार्यक्रमाला भेट दिल्याबद्दल. आणि म्हणून कवी काय म्हणतात, अरे आला बायकोचा राग. मग असे कुंदे साहेब म्हणते, मराठी मराठा, पण ही कला मराठ्याच्या घरात नाही बाबा, हे फक्त बोलू त्यालाच आहे. असू द्या असू द्या, आज भिजायचं पण आज चौथा मंगळ म्हणजे फायनल बारी आहे, म्हणून मी लय होते, पण आज चौथ्या मंगळ मंगळवारची फायनल बारी ठेवल्याबद्दल तुमचं सर्व ग्रामस्थाचं आणि यात्रा कमिटीचं अभिनंदन. गाणं कुणाच्या घरी आहे? आणि आपण जाती पाता बोलू नाही, पण योग आला. ब्रह्माची मुलगी सरस्वती, ब्रह्मदेवाची, तिचं नुसतं शरीर पाहिलं तरी या तुर्याचं मन बावचाळलं. साधा तुरा अलगद आहे का म्हणून मगाचं गाणं घेतलंय मी. नुसतं पोरीचं शरीर पाहिलं तरी हिरे पतंग झालं, पण ती पोरगी सामान्य नव्हती माऊली, ते सामान्य नाही. अरे या तुऱ्याचं मन पाक झालं, पण पहिलं शापाला भ्यायचे म्हणून ब्रह्मदेवाने तिला शाप दिला, तू मांगाच्या घरात जाशील, बापाला नावं ठेवती, कारण तिने बोबाटा केला. इतके खतरनाक तुर्यावाली, खरं बोललं की सगळ्याला राग येतो. ती खरं बोलून गेली, पण यांना राग आला म्हणून शाप दिला.